अनेक कविता म्हटल्या आपण. आज इथून पुढचा जो प्रवास झाला माझा कसा असेल ते चार शब्दात मी एक माझ्या काव्यरूपातून मी तुम्हाला सांगत आहे. लग्नानंतर थोडं अवघड वाटलं घर सोडताना, लग्नानंतर थोडं अवघड वाटलं घर सोडताना. माझे आई बाबा मी पाहिले मुलांच्या भविष्यासाठी पैशांच्या मागे धावताना. माझे आई बाबा मी पाहिले मुलांच्या भविष्यासाठी पैशांच्या मागे धावताना. पैसा गवसला की निष्ठून जायचा हो, तरी बी आईबा गप्प नाही बसायचा, तरी बी आईबा गप्प नाही बसायचा. काम ओढायचा ओढायचा पर पैसा काय हातात नाही ठरायचा. काम ओढायचा ओढायचा पर पैसा काय हातात नाही ठरायचा. शेवटी त्यांचा काय दोष, शेवटी त्यांचा काय दोष, लेकरांच्या भविष्यासाठीच सारं करायचा, लेकरांच्या भविष्यासाठीच सारं करायचा. मी हे पाहिलं उघड्या डोळ्यांनी, मी हे पाहिलं उघड्या डोळ्यांनी. मी बायकोच्या हाकेला ओ दिली, मी बायकोच्या हाकेला ओ दिली. खरं सांगू सरकार, तुमच्यामुळेच आयुष्याला दिशा मिळाली. खरं सांगू सरकार, तुमच्यामुळेच आयुष्याला दिशा मिळाली. व ही सारी सोन्यासारखी माणसं आपल्या आनंदात आज सहभागी झाली. व ही सारी सोन्यासारखी माणसं आपल्या आनंदात आज सहभागी झाली. एक गोष्ट मात्र सांगायचीच राहून गेली, एक गोष्ट मात्र सांगायचीच राहून गेली. आई वडिलांची उणीव आज डोळे पाणावून गेली, आई वडिलांची उणीव आज डोळे पाणावून गेली.
धन्यवाद सर. खरोखर उपस्थित सर्वांच्याच डोळ्याच्या कडा पाणावल्या. कवी मन असंच असतं, जे भोगतो, जे सहन करतो तेच कागदावर उमटतं आणि त्यालाच कविता म्हटली जाते. साळुंके सर, तुमचा प्रवास आम्ही खरोखर या कवितेच्या माध्यमातून डोळ्यासमोर उभं राहिला आमच्या. कसं आहे, पत्नीची साथ जसं मासुनेकर मॅडम म्हटल्या तसं खंबीर असेल तर नक्कीच यशस्वी पुरुष घडतो आणि यशस्वी पुरुषाच्या पाठीमागं खंबीर स्त्री असेल तर त्या पुरुषाला संसारामध्ये काही कमी पडत नाही. याचं जातीवंत निष्ठावंत उदाहरण साळुंके कुटुंबाकडे बघून आपल्याला पाहायला मिळतं. यानंतर आमची बालकवी राजलक्ष्मी, मी तुला विनंती करते की तू तुझं काव्य.